त्राहि मां देवि दुष्प्रेक्षे शत्रूणां भयवर्धिनि। प्राच्यां रक्षतु मामैन्द्री आग्नेयामग्निदेवता।
शिवबा, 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 त्या राक्षसानं माझा अपमान केलाय, मान केलाय, परंतु तू चिंता करू नकोस, करू नकोस. त्यास आईसा सोडत नाही, सोडत नाही. माझे मूळ रोकडे सामर्थ्य दाविते, दाविते. माझी शक्ती तुझ्या ठाई आहे, तुझ्या ठाई आहे. तुझा हाते तो अफजल मारविते, मारविते. मी तो केवळ तुझी तलवार होऊन राहिले शिवबा, राहिले शिवबा. विजयी विजयी भव.
त्राहि मां देवि दुष्प्रेक्षे शत्रूणां भयवर्धिनि। प्राच्यां रक्षतु मामैन्द्री आग्नेयामग्निदेवता।
महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम, याला कोण घाली व्यसन, दरबारी पुसती बेगम. बडी बेगम म्हणजे आधी आदिलशहाची आई बर का. नजरी हस तिच्या अंगार, दरबार झाला गपपार, कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच बांधली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, हम जाएंगे शिवाजी को. आणि त्यांनी विडा उचलला. नाव त्याचं अफजल खान. नाव त्याचं अफजल खान, तिथं जातलं धनुष्य खान म्हणलं छाती ठोकून, शिवबाला टाकलं चिरडून. कौतिक झाले दरबारात, खान निघाला मोठ्या गुरणीत. त्याच घोडदळ पायदळ, फौज काय लई बक्कळ, अंगी 10 हत्तीचा पळ, पाहणार कापे चंचळ.
खानाची फौज गावाकडे रवाना झाली. गावात लुटली, देऊळ उद्ध्वस्त केली, आया बहिणींची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काही खरं नाही बर का. इकडे निजाम, तिकडे मुघल, पलीकडे इंग्रज. चोथेही बोलू लागला. राजांची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार? काय लढावा हुनर, चिंतेत पंत सरदार. अशा वाघिणीचा तो छावा, अशा वाघिणीचा तो छावा, गनिमाला कसा टेकावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला वेगवान, नाही त्याला जाण. शिवाजी राजांच्या करामती, शिवाजी राजांच्या करामती, त्यास नाही जाणीव शक्ती, त्यास नाही जाणीव शक्ती. करीन काय कल्पना युक्तीची रो जी जी, करीन काय कल्पना युक्तीची रो जी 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 जी. खानाच्या भेटीसाठी महाराजांनी एक शानदार शामियाना उभारिला होता. भेटीसाठी छान उभारिला, भेटीसाठी छान उभारिला, नक्षीदार शामियानाला, नक्षीदार शामियानाला. आणि अशा या शामियान्यात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सर्वंट त्याच संगतीला, सर्वंट त्याच संगतीला, शिवबाच्या संगती मला, शिवबाच्या संगती मला. राजाला पाहून खान म्हणतो कसा, आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ आओ शिवाजी आओ. खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून नजर वैरी ओ जी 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 जी. खानानं राजाला आलिंगन दिला आणि दगा केला. खानाचा अभिमानी मानला, खानाचा अभिमानी मानला, कटऱ्याचा वार त्याने केला, कटऱ्याचा वार त्याने केला. खरखर आवाज झाला, खरखर आवाज झाला, चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला. खानाचा उभा झाला. खान गडबडला. इतक्यात महाराजांनी पोटामध्ये पिछावा ढकलला, पोटामध्ये पिछावा ढकलला, वाघनख्याचा मारा केला, वाघनख्याचा मारा केला. टरा टरा वाजलं पोटाला, टरा टरा वाजलं पोटाला. खानाचा कोतळा बाहेर आला र.
काळोखाच्या सारून रातीला बाई ग पाट पारीला उगवला सूर्य सह्याद्री रांगला अन वाहतो गाटुळी दादाव तोरल्या धन्याला. आणि स्वराज्याचं तोरण बांधिलं शिवबान राजानं. सोहळा मराठी मातीचा सण ह्यो आला र. शिवराज शिवराज छत्रपती झालं ग माय ग ग ग. ए पालखीत आलं कोण सोबती मावळ सरदार आणि 32 मन सिंहासन त्यावरी बैसल कोण ग. शिवराज.
माझं राज छत्रपती झालं ग माय ग ग ग. अरे भगव्या झेंड्याचं आभाळ गडाव भरलं ग ग ग. आणि नंग्या तलवारीचं पात नाचत मर्दानी खेळात. उदय गुलाल भंडारा, उदय गुलाल भंडारा, शिवबाच्या शंभूच्या नावात. 3.5 वरीच झालं वाघात एक झालं भारतात. किती काल किती छत्रपती, शिवबा माझ राज, माझ राज छत्रपती झालं ग माय ग. माझ राज छत्रपती झालं ग माय ग ग ग ग. माझ शिवबा छत्रपती झालं ग माय ग ग ग ग. माझ राज छत्रपती झालं ग माय ग ग ग ग. माझ शिवबा छत्रपती झालं ग माय ग ग ग. माझ राज छत्रपती झालं ग माय ग ग ग. माझ शिवबा छत्रपती झालं ग माय ग ग ग. माझ राज छत्रपती.